एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी लढत ही होत आहे. प्रामुख्याने लढत होत असलेली आहे ती आदिती तटकरे, त्याचबरोबर तुतारी या चिन्हाकडून लढत असलेले अनिल नवगणे, त्याचबरोबर यात महत्त्वाची भूमिका असणारे बळीराज सेनेचे अधिकृत उमेदवार कृष्णाजी कोबनाक हे आज आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. <clears throat> नमस्कार कोबनाक साहेब, आपण काय सांगाल? <clears throat> या
श्रीवर्धन मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होत असताना या मतदारसंघामध्ये शिवसैनिक प्रचंड प्रमाणामध्ये नाराज आहेत आणि या मतदारसंघामध्ये वातावरण अतिशय चांगलं निर्माण झालेलं आहे. शंभर टक्के आम्हाला विजयाच्या दिशेने आमची वाटचाल सुरू आहे.
राष्ट्रवादीकडून अनिलजी नवगणे यांच्या बाजूने कुणबी समाज हा प्रचंड प्रमाणात असेल असं एक चित्र उभं केलं जातंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, अनिल नवगणे हे आमच्या संघाचे अध्यक्ष असताना त्यांनी स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करून स्वतःच्याच नावाने एक पत्रक काढलं आणि ते पण निवडणूक आचारसंहिता चालू असताना. त्याच्यामुळे निवड आच-, निवडणूक चालू असताना अशा प्रकारचं पत्रक काढणं म्हणजे कायद्याने गुन्हा आहे आणि म्हणून त्यांनी काढलेला जो पत्रक आहे किंवा फतवा म्हणतात त्याला, तो आमच्या समाजाला कुठेही मान्य नाही. आमच्या प्रत्येक तालुक्यातल्या तालुका अध्यक्षांनी हा फतवा फेटाळलेला आहे, त्याला प्रचंड विरोध आहे. आणि विशेषतः त्यांनी शिवसेना सोडून ज्या राष्ट्रवादीमध्ये गेलेत त्याच्यामुळे प्रचंड शिवसैनिक नाराज झालेले आहेत. हा शिवसेनेचा बालेकिल्ला एका काळी होता, पण आज शिवसैनिक असू द्या किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असू द्या, यांना त्यांच्या मनासारखं या ठिकाणी काम करण्याची संधी नसल्या कारणाने हे सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत.